नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक आणि जसं आपल्या कमेंट्समध्ये आलं होतं की बऱ्याचशा लोकांनी विचारलं होतं किंवा सांगितलं होतं की आपल्याला गाडी शिकायची आहे किंवा गाडी चालवायला शिका, तर आपण सुरुवातीपासून सुरुवात करणार आहोत गाडी चालवायला शिकायची. तर मी असं ग्राह्य धरतो की तुम्हाला मोटरसायकल चालवता येत नाही, सायकल चालवता येत नाही आणि गाडी तर बिलकुलच चालवता येत नाही. तर मी झिरोपासून तुम्हाला शिकवणार आहे गाडी कशी चालवायची. तर आपले काहीतरी पार्ट्स राहणार आहेत गाडी चालवायचे. पार्ट वनमध्ये मी बेसिक शिकवेल की काय कंट्रोल्स असतात, काय हँड कंट्रोल, काय फूट कंट्रोल्स असतात. त्यानंतर अजून पुढची स्टेप जाऊ. त्यानंतर पार्ट टू किंवा थ्रीमध्ये मी शिकवेल की तुम्हाला गिअर्स कसे टाकायचे, गाडी कशी पिकअप करायची. पाच किंवा सहा पार्ट होतील आणि पाच सहा पार्टमध्ये आपण कम्प्लिटली पूर्ण प्रकारे चांगल्या तऱ्हेने गाडी चालवायला शिकणार आहोत. तर चला चला बघूया कशी शिकायची गाडी, पार्ट वनची सुरुवात. तर मित्रांनो, आपलो आहे गाडीच्या मध्ये आणि गाडीच्या मध्ये आल्यावर काही गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्या आज आपण शिकणार आहोत. ते म्हणजे आपले हँड कंट्रोल्स काय असतात आणि फूट कंट्रोल्स काय असतात, म्हणजे हातातले कंट्रोल काय आणि पायातले कंट्रोल्स काय असतील ते आज आपण शिकणार आहोत पार्ट वनमध्ये. पार्ट टूमध्ये आपण प्रोबॅबली जर पार्ट वनमध्ये सगळं काही कव्हर केलं महत्त्वाच्या गोष्टी, तर पार्ट टूमध्ये आपण गाडी चालू करून कशी पिक करायची आणि कशी थांबवायची हे शिकणार आहोत. तर जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि यावर आपण एक पूर्ण सिरीज टाकणार आहोत गाडी कशी चालवायची, आणि सोबतच आपण नवीन गाड्यांचे रिव्ह्यूसुद्धा टाकणार आहोत आणि त्या ऑटोमोबाईल जगताची आपण नवीन नवीन माहितीसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तर सुरू करूया. गाडीत बसल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे आपली सीट, आणि आपली सीट आपल्या हाईटनुसार ॲडजस्ट आहे का हे पाहणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. जर आपली सीट आपल्या हाईटनुसार ॲडजस्ट नसेल तर आपले हात स्टेअरिंगपर्यंत नाही पोहोचणार किंवा आपले पाय आपल्या फूट पेडल्सपर्यंत नाही पोहोचणार आणि आपण व्यवस्थित नाही बसलो तर काही चुकीचं होऊ शकतं. त्यामुळे आपण बसल्या बसल्या आपली सीट ॲडजस्ट केली पाहिजे. समोर मागे आपल्या पाठीच्या कण्यामध्ये आणि आपल्या सीटमध्ये गॅप नसली पाहिजे, अशा तऱ्हेने ती सीट ॲडजस्ट करायची असते. आणि आपले पाय व्यवस्थित आपल्या क्लचपर्यंत, ब्रेकपर्यंत आणि ॲक्सिलेटरपर्यंत पोहोचले पाहिजे. जेव्हा आपण स्टेअरिंगला पकडतो तेव्हा एकदम आपले हात सरळ नसले पाहिजे, कारण आपण हात सरळ ठेवू त्याच्यावर आणि आपण जेव्हा टर्न करू तर आपले हात स्टेअरिंगवर पुरणार नाहीत. तर ही काळजी घेणे जरुरी आहे. हे आहे मग आपले महत्त्वाचे फूट पेडल्स आणि आपले फूट कंट्रोल्स याला आपण म्हणू शकतो. हे तीन असतात मेनली मॅन्युअल ट्रान्समिशन कारमध्ये, ऑटोमॅटिकमध्ये हे आपल्याला दोनच दिसतील. इथे तीन आहेत, या तिघांचे नाव मी तुम्हाला सांगतो. राईट टू लेफ्ट आपण गेलो तर ॲक्सिलेटर, ब्रेक आणि हा असतो क्लच. तर हे तीन महत्त्वाचे फूट पेडल्स आहेत, तीनच असतात.
आपण याला लक्षात ठेवण्यासाठी ए बी सी असं सुद्धा म्हणतो. ॲक्सिलेटर म्हणजे आपल्याला गाडीला जर वेग द्यायचा असेल तर आपण ॲक्सिलेटरचा वापर करतो. ब्रेक म्हणजे आपण गाडीला थांबवू शकतो ब्रेक दाबल्याने. आणि क्लचचं कार्य असं असतं, आपण समजा क्लच दाबला तर आपण चाकांमधलं आणि इंजिनमधलं रिलेशन कट डाऊन करतो, म्हणजे चाकात आणि इंजिनमध्ये काहीच संबंध राहत नाही. तर या क्लचचं हे मेन कार्य असतं. समजा आपण क्लच दाबला, गिअर टाकला आणि क्लच सोडला तर आपलं इंजिन आपल्या चाकासोबत रिलेट करून जाईल आणि गाडी धावायला लागेल, इंजिन चाकांना गती देईल आणि आपण मग ॲक्सिलेटर दाबून त्याला गती अजून त्याची वाढवू शकतो, ब्रेक दाबून ती कमी करू शकतो. तर हे तीन फार जास्त महत्त्वाचे कंट्रोल्स आहेत. अति महत्त्वाची गोष्ट सांगतो जी नवीन नवीन जे चालक आहेत त्यांना महत्त्वाची आहे. आपला जो डावा पाय आहे तो फक्त क्लचसाठी राहिला पाहिजे. आपला डावा पाय ब्रेकवर सुद्धा नाही गेला पाहिजे आणि ॲक्सिलेटरवर पण नाही गेला पाहिजे. तो फक्त क्लचसाठीच असला पाहिजे. आपण क्लच दाबून सोडायचंच याचं काम असलं पाहिजे आणि तो मग पाय बाजूला झाला पाहिजे. त्या व्यतिरिक्त हा पाय कुठेच गेला नाही पाहिजे. तर उजव्या पायाचं काम ॲक्सिलेटर आणि ब्रेक या दोन पेडलसाठी आहे. तर या दोन पेडल्सच्या व्यतिरिक्त क्लचवर सुद्धा तो पाय गेला नाही पाहिजे. जर तो जात असेल तर ती चूक करू नका, ती चूक सुधरवा तुम्ही. परत एकदा सांगतो, उजवा पाय ॲक्सिलेटर आणि ब्रेक, डावा पाय फक्त क्लच. ह्या गोष्टी लक्षात घेऊन घ्या, कारण आपल्याला आता समोर गाडी चालवायची आहे, तर या गोष्टी आहेत महत्त्वाच्या. त्यानंतर आपल्या हँड कंट्रोलमध्ये महत्त्वाचं असतं ते असतं गिअर लिव्हर. आपलं गिअर लिव्हरमध्ये आपल्याला इथे मार्किंग दिसतात की गाडीत किती गिअर आहेत. प्रत्येक गाडीचं वेगवेगळं असतं, पण कॉमनली पाच गिअरची गाडी असते आणि एक रिव्हर्स असतो, म्हणजे सहा गिअरची एक सरासरी आपल्याला कुठल्याही गाडीत गिअर दिसायला गिअर दिसतील आपल्याला. या व्यतिरिक्त पण आहेत गाड्या ज्यांमध्ये सहा रनिंग गिअर असतात आणि एक रिव्हर्स गिअर असतात. तर आपल्या या गाडीत पाच गिअर आहेत आणि एक रिव्हर्स आहे. तर इथे मार्किंग दिलेली आहे आपल्याला कुठला गिअर कुठे टाकायचा, आणि हा असतो न्यूट ही याची न्यूट्रल पोझिशन असते. म्हणजे गिअर इकडे आपण लेफ्टला पण हलवू शकतोय, राईटला पण हलवू शकतोय. म्हणजे हा गिअर आहे आता न्यूट्रल, गाडी आहे न्यूट्रल, कुठल्याच गिअरमध्ये गाडी नाही आहे. तर आप तुम्ही आता बंद गाडीतच प्रॅक्टिस करायची आहे गिअर टाकायची. बंद गाडीत गाडी चालू करायची नाही आहे, तुम्ही फक्त गाडी बंद करायची आहे. बंद गाडीत तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. पहिला गिअर कसा टाकायचा आता बघा, लेफ्टला घ्यायचा आहे पूर्ण आणि समोर घ्यायचा आहे. हा गेलाय पहिला गिअर, ठीक आहे. परत एकदा सांगतो, लेफ्टला घेऊन समोर टाकायचा आहे, जसं इथे दिलेला आहे, लेफ्ट घेऊन समोर. तर हा गेला पहिला गिअर आणि दुसरा गिअर जशाला तसाच असा मागे ओढला की हा दुसरा गिअर लागतो. परत एकदा सांगतो, दुसरा गिअर समजा टाकायचा, लेफ्ट जाऊन डाऊन, फर्स्ट समोर, फर्स्टच्या मागे सेकंड, समोर येऊन न्यूट्रल झाला, न्यूट्रलच्या समोरच्या पोझिशनला गेला, थर्ड गिअर लागतो, थर्डच्या मागे आला फोर्थ लागतो आणि राईट घेऊन समोर केला पाचवा जातो आणि राईट घेऊन मागे केला तर रिव्हर्स जातो. तर ही तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, कारण आपल्याला गाडी चालवताना गिअरकडे पाहायला परवानगी नाही आहे. समजा तुम्ही गिअरकडे पाहसाल की कधी कुठला गिअर टाकायचा, गिअर नॉबकडे तुम्ही पाहिलं तर समोर एका सेकंदात तुमच्या कुठलीही गोष्ट येऊ शकते आणि अपघात होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही आज ही प्रॅक्टिस करून घ्यायची आहे की गिअर कसे टाकायचे, पहिला कसा टाकायचा, दुसरा कसा टाकायचा, तिसरा कसा टाकायचा, चौथा, पाचवा आणि रिव्हर्स. हे तुम्हाला आज शिकून घ्यायचं आहे. याची प्रॅक्टिस करा. बंद गाडीत क्लच दाबून प्रॅक्टिस करा. तुम्हाला क्लचचा एक भार जो असतो, क्लच तुम्हाला जो अपोजिट रिॲक्शन देतो त्याची सुद्धा प्रॅक्टिस होईल आणि गिअरची सुद्धा प्रॅक्टिस होईल. त्यानंतर आपल्या हँड कंट्रोलमध्ये एक हँडब्रेक असतो. पायाच्या ब्रेक सोडू पायाचे ब्रेक सोडून एक हँडब्रेक नावाची वस्तू असते गाडीमध्ये. ही काय असते, जेव्हा आपण कुठे गाडी पार्किंगला लावतो त्यावेळेस समजा कुठे चढ असतो, कुठे कुठे उतार असतो, तर आपण ब्रेक दाबून नाही ठेवू शकत. त्यावेळेस आपल्याला हा हँडब्रेक ओढून ठेवायचा असतो. तर या चारी आपल्या चाकांना ब्रेक लावून धरते गाडी, लावून ठेवते. तर गाडीत बसल्या बसल्या सर्वात आधी आपल्याला काम बघायचं काय करायचं आहे, हा हँडब्रेक काढायचा असतो. हँडब्रेक काढायचा. समजा गाडी तुमची उतारात आहे किंवा चढात आहे तर तुम्ही आपल्या पायातला ब्रेक दाबावा, अन्यथा पायातला ब्रेक दाबायची गरज नाही, तुम्ही सिम्पली हँडब्रेक काढला तरी चालेल. तर हा होता हँडब्रेक. हे आहे गिअर नॉब. पायातले कंट्रोल मी तुम्हाला दाखवले. आणि हे आहे स्टेअरिंग. स्टेअरिंग आपण लेफ्टला फिरवलं गाडी लेफ्टला जाईल, राईटला फिरवलं राईटला जाईल. तर हे असतं स्टेअरिंगचं काम. स्टेअरिंग आपण नंतर बघूया, स्टेअरिंग कसं फिरवायचं व्यवस्थित स्मूथली आणि गिअर सुद्धा कसे स्मूथली स्विच करायचे हे आपण नंतर बघू. एक सांगायचं राहिलं तुम्हाला, पहिला गिअर यात तुम्हाला जास्त पॉवर मिळते आणि वेग तुम्हाला कमी मिळत असतो. आणि पाचवा गिअर जो की टॉप गिअर आहे यात तुम्हाला गती खूप जास्त मिळते आणि पॉवर खूप कमी मिळतो. तर हे एक लक्षात ठेवा, तर पहिला गिअर तुम्हाला गाडी पिक करून द्यायसाठी असतो. याच्या व्यतिरिक्त गाडी समजा तुमची कुठे अडकली किंवा फसली तर तुम्ही पाचवा गिअर लावला तर काम नाही करणार, पण पहिला गिअर गिअर लावला तर तो काम करून तुमची गाडी काढून देईल तिथनं. तर हे तुम्ही लक्षात घ्या आणि आज इतकी प्रॅक्टिस करा तुम्ही याची. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये पार्ट टू मध्ये मी तुम्हाला गाडी कशी पिकअप करायची हे सांगणार आहे.
तर आज जितक्या गोष्टी मी सांगितल्या तुम्हाला, हँड कंट्रोल्स काय आहेत, फूट कंट्रोल्स काय आहेत, गिअर कसे चेंज करायचे, कुठले कधी टाकायचे असतात, हँडब्रेक कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टींची तुम्ही आज प्रॅक्टिस करा. आपल्या स्वतःच्या गाडीत बसा, गाडी बंदच असू द्या, क्लच दाबून गिअरची प्रॅक्टिस करा. ब्रेक कुठे आहे, ॲक्सिलेटर कुठे आहे, कुठल्या पायाने कसं दाबायचं, आपली सीट ॲडजस्ट करून बघा. हे सगळं आज तुम्ही करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पार्ट टूमध्ये व्हिडिओच्या मी तुम्हाला सांगेल की गाडी स्टार्ट कशी करायची, स्टार्ट करून फर्स्ट गिअरमध्ये टाकून ती चालती कशी करायची आणि थांबवायची कशी. तर हा होता आजचा. परत एकदा सांगतो, तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
व्हिडिओ.
मराठीत कंटेंट बनवतोय, मराठी चॅनल आहे. ऑटोमोबाईलचे प्रत्येक न्यूज मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. गाडी कशी चालवायची, नवीन गाड्यांचे रिव्ह्यूज घेऊन येणार आहेत लवकरात लवकर मी तुमच्यासाठी. तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना ज्यांना गरज आहे व्हिडिओची त्यांच्यासोबत शेअर करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा की भविष्यात तुम्हाला कुठले कुठले व्हिडिओज पाहायला आवडतील. तर हा होता आजच्या व्हिडिओचा पार्ट वन. पार्ट टू आपण लवकरच घेऊन येऊ. व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक केला तर जास्तीत लवकरात लवकर आपण पार्ट टू पण घेऊन येणार आहोत याचा. तर काळजी घ्या, घरी राहा, सेफ राहा. नमस्कार.